नमस्कार श्रोते हो, संत सांगाती या कार्यक्रमात मी शिवलीला शिवपूजे आमच्या सर्व रसिक श्रोत्यांचं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, संतवाणी मनुष्य जन्माच्या अनेक ऐहिक गोष्टींचा सांगोपांग अर्थ आध्यात्मिक अंगाने सांगून जाते. संतवाणीची अमृतधारा मनुष्य जीवनाचा कांगोरान कांगोरा अर्थपूर्ण बनवते. आध्यात्मिक संस्कारातील ही कामधेनू आपल्या कृषीवल्लींचंही आयुष्य आपल्या अभंग दर्पणात यथोचित प्रतिबिंबित करताना दिसून येते. अशाच संतवाणीतील कृषीवाणींचा मागोवा घेणारी एक संवादिका आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. सहभाग कांचन पाचकुडवे, संतोष पोद्दार आणि शिवलीला शिवपूजे यांचा. लेखन शिवलीला शिवपूजे, सादर करते आहेत किशोर पवार. ऐकूयात संवादिका संतवाणीतील कृषीवाणी. ए चांगुना, ए चांगुना, चांगुना गे बाई.
या बया सगुने, अगं थांब जरा, एवढं धाप खाऊन काहून हाकरी मारून राहिली ग?
अगं सकाळच्या पारी पर तू एवढ्या बेगी बेगी पळून का म्हणून राहिली?
अगं धनेसनी भाकर घेऊन निघाली नव, आता न्याहारीची येळ होईल बघ.
या बया, आणि भाऊजी इथंच कसं? म्हणजे वारीला नाही गेला?
नाही नव, अगं यांची तब्येत जरा कुरकुरत होती, तवा आमचा सदू म्हणला, बाबा औंदाची वारी म्या करतो, तुम्ही घरीच थांबा जरा, तब्येतीची काळजी घ्या.
होय का? माय चांगुने, लय गुणी पोरग हाय बघ तुझं.
होय होय. अगं पर तू कुणीकडं चालली?
ये काय तुझ्याकडंच निघाले होते ना व. अगं आमच्या रानातली पेरणी झाली या, उलीचं तण हाय, म्हटलं दोघी मिळून निपटून काढू, होईल की सांच्यापर्यंत.
असं म्हणती होय. पर सगुने आबराव नाहीत काय? म्हणजे दरसाली तुम्ही दोघंच समध्या रानातलं तर निपटून काढताव ना, म्हणून विचारलं ग.
काय सांगू माय, धनी कालच गेले ती तालुक्याला. अगं ते काल 1 जुलै होती ना व. अगं काल महाराष्ट्र कृषी दिन होता ना व, तेव्हा तालुक्याला म्हणा लई मोठं कुरुशी प्रदर्शन भरलं होतं. झालं मग काय, धनी तिकडंच गेल्या ती. आणि तुला तर ठाव आहे ना वा, तालुक्याला नंद राहती या, तिच्याकडंच राहिलेत बघ. आज बी येईलसे वाटत नाही बघ.
हे आबुरावांच्या पायाला जरा भिंगरीच लागली या, एका ठिकाणी म्हणून काय ठरत नाहीत.
मग काय.
बरं आता एक काम करू सगुने, आधी आमच्या रानाकडं जाऊन मालकासनी न्याहारी देऊ.
होय.
आपण बी तिथंच थोडी खाऊ आणि मग तुझ्या रानाकडं जाऊ काय?
होय चालतंय की.
चांगुने लय झाक केलंस बघ, बिगी बिगी न्याहारी आणलीस. अगं बुकेने जीव कालवीत होता.
होय का?
मग चांगुने जरा कोट्यात चंची अडकवली आहे माझी, औषध आहेत त्यात, ये घेऊन.
आता काय करावं, तुम्ही अजून सकाळची गोळी खाल्ली नाही होय?
अगं न्याहारीच राहिली होती नव.
बरं बरं आणती.
अहो भाऊजी जरा जपत जावा की जीवाला.
आयो जपतो तर, आता तब्येती पायीच वारी बुडवली नव.
हा हे घ्या गोळी आणि हे घ्या पाणी.
अगं सगुने, अगं सगुने, वारी बुडली म्हणून लई वाईट वाटून राहिलं होतं, पण सदू वारीला जातो म्हणाला अन जीव भांड्यात पडला बघ माझा.
भाऊजी पांडुरंगात अन वारीत लय जीव अडकलाय जणू.
नाहीतर काय, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुण वेधले.
आव धनी, सतत आपलं पांडुरंग पांडुरंग, जरा मळ्याकडे बी ध्यान राहू दे की.
अग म्या कोण माळा राखणारा, ठाव नाही होय तुला, त्यो पांडुरंगच माझा माळा राखतो या.
होय होय, आता त्या इटूला बी कुणबीच करून ठेवा.
कुणब्यासने काय कमी समस्या होय तू? अगं माझा इठू आणि कुणबी दोघं बी अन्नदाते आहेत. या जगाचं पोट भरण्यासाठी कुणबी सवताची समधी दुःख बाजूला सारतो या आणि रानात राबतो या. आमचं एकनाथ महाराज काय म्हणते ती, झाली या नरदेह प्राप्ती, परमार्थ साधावा हातोहाती, जेवी कृषीवल्लाची स्थिती, मढे झाकती पेरणीसी. समजलं?
होय समजलं की.
या बया म्हणजे भाऊजी आपल्या संत मंडळींनी शेतीवर बी अभंग लिहून ठेवली ती की काय?
का बरं लिहून ठेवणार नाहीत? अगं सगुने, आपल्या संत मंडळीची गाव खेड्याशी नाळ घट्ट बांधलेली होती. त्यामुळं शेती, रानमळं, डोंगर, झाडी, नदी, फळं, फुलं, पाऊस, अगं एवढंच काय पशुपक्षावर बी समद्यांनी बरंच लिहून ठेवलं आहे. एवढंच नाही तर त्यांनी शेतीविषयक कामं, रानाची काळजी, पूर्वतयारी, पीक पाणी, बी बियाणं, शेतीची साधनं, शेतीत येणाऱ्या अडचणी यावर उपदेशपर मार्गदर्शन पण आपल्याला अभंगातून केलेलं आहे.
बया बया बया, काय सांगताय धनी?
होय बाई, नवलच हाय. म्हणजे मला वाटायचं आपली संत मंडळी संसारात लक्ष न घालता नुसतं चिठूच्या भक्तीत बुडून राहत्या ती की काय.
अगं बायानो, अनेक संतांनी परपंच करूनच परमार्थ साधलाय. प्रापंचिक कर्तव्य सांभाळूनच साधलेल्या परमार्थाला त्यांनी महत्त्व दिलं आहे. आपलं संत साहित्य आपलं जीवन सर्व अंगाने फलित करण्यासाठीच शिकवण देतं. अन कृषी किंवा शेती आपल्या ग्रामीण आणि सांस्कृतिक जीवनाचा कणाच आहे की, त्यामुळं शेती आणि शेतकरी आपल्या संत महात्म्यासाठी लय जिव्हाळ्याचा विषय होता. अगं आपले जगद्गुरू श्री संत तुकोबा महाराज काय म्हणते ती, बरं देवा कुणबी केलो नाहीतर दंभे असतो मेलो.
म्हणजे व भाऊजी?
म्हणजे ते म्हणत्यात, देवा म्या शेतकरी झालो म्हणून बरं, जर कुणबी नसतो तर शेत आणि शेतीपासून दूर जाऊन दंभाने मेलो असतो.
आव ते वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी ह्यो अभंग बी आपल्या तुकोबा महाराजांनीच लिहून ठेवलाय ना व?
होय चांगुने, अगं मी आपल्या धाराशिवच्या रेडिओ केंद्रावरून ह्यो अभंग लय वेळा ऐकला हाय.
काय म्हणती?
होय
होय, ह्यो त्यांचाच अभंग. अजून आपले तुकोबा काय म्हणतात माहिती आहे का?
काय म्हणते ती?
ते म्हणतात, एक बीजा केला नाश मग भोगिले कणीस. म्हणजे एक बीज जेव्हा सवताचं आत्मसमर्पण भूहित करतो या तवा कुठं हजारो दानं आपल्याला मिळते ती. म्हणजे बी पेरणी आणि रुजणी ही तशीच आपल्याला साधी आणि नेहमीचीच वाटणारी गोष्ट आहे. पण एकाचं चांगलं समर्पण इतर अनेक चांगल्या गोष्टीच्या जन्माची आणि उद्याची नांदी ठरतो या. हा केवढा मोठा अर्थ तुकोबा महाराज सांगून गेले ती.
मला बी आत्ता त्यांच्या एका अभंगाच्या दोन ओळी आठवत्या ती बघा, सांगू का?
सांग की.
ते शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. म्हणजे बीज चांगलं असेल तर पीक बी कसदार होणार ना.
अरे वा, पण सगुने, या दोन ओळीचा ताळमेळ जेव्हा आपण आपल्या अध्यात्म्याशी लावतो नव, तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की शुद्ध कर्मापोटीच सात्विक लाभ होतो.
हं? हं.
आता आपले तुकोबा आणखीन काय म्हणत्यात?
काय म्हणतात?
शेतात पेरणी करताना जर बियाणं खोलवर घातलं, खोलवर रुजवलं तर येणारं पीक तरारून येते, नाहीतर ते वाया जाते. ते म्हणत्यात, खोल ओले पडे ते पीक उत्तम, उथळाचा श्रम वाया जाय.
म्हणजे याचा बी एक अर्थ असा होतो या की कोणचं बी काम लय मन लावून करावं, वरवर केलं तर समदी मेहनत समद कष्ट वाया जाते ती, असंच नव्ह?
अरे वा, सांगूने तुला बी समजायला लागलं म्हणायचं की.
<laughs> आव भाऊजी, वान नाही पर तुमचा गुण लागलेला दिसतो या. <laughs>
होय, पण जिथं मन लावून काम करायचं तिथं चिकाटी बी लय महत्वाची. यासाठी तुकोबा रोपाच्या संवर्धनाची वानगी देत म्हणत्यात, सिंचन करिता मुळ वृक्ष वल्लावे सकळ. यासोबतच आपले तुकोबा महाराज शेतात पेरणी करताना शेतकऱ्यानं किती जागरूक राहायला पाहिजे त्याबद्दल सांगत्यात. मढ जा कुनिया करीत पेरणी, कुणबियाचे वाणी लवलाहे. तया परी करी स्वहित आपले, जयासी फावले नरदेह. ओटीच्या परीस मुठीचे ते वाढे, या परी कैवाड स्वहिताचे.
अहो भाऊजी, काय समजलं नाही बाबा, जरा उकलून सांगा ना व.
म्हणजे अगं पाऊस पडून गेल्यानंतर जेव्हा वापसा तयार होतो ना तवा लागोलाग पेरणी करावी लागती.
हं.
पण नेमकी अशा वेळी काही विपरीत घडलं तर त्याचं दुःख बाजूला सारून शेतकऱ्याला पहिल्यांदा पेरणी करायला पाहिजे.
होय आव, खरंच हाय सगळं. पेरणीची येळ निघून गेल्यावर मग वरीसभर काय खायचं? म्हणजे शेतकऱ्याला किती बी अडचणी येऊ दे, आपली जबाबदारी पार पाडायच लागते, येळ काळ वळकून राहावा लागतं.
अगदी बराबर. अगं आपला शेतकरी म्हणजे एक कर्मयोगीच असतो या. आपण येळच्या येळी काम नाही केली तर जगाचं पोट कसं भरायचं?
हं.
एवढंच नाही, तुकोबा महाराज शेताची काळजी बी घ्यायला सांगते ती. म्हणते ती, शेत आलं सुगी सांभाळावे चारी कोण, पिका आले परी केले पाहिजे जतन. सोकरी सोकरी विसावा तो वरी उभे आहे तो, गोफिणेसे गुंडा घाली पागोऱ्याच्या नेटे, पळती हाहाकारे अवघी पाखरांची थाटे.
अगं बाय माझे, धन्याचं ऐकता ऐकता गौरीसनी चारा द्यायचा राहूनच गेला की. मी आलीच तिला चारा टाकून.
हा, ये माय, ये चारा टाकून.
काय हो भाऊजी, आपले तुकोबा महाराज आपल्या गाई गुरासनी बद्दल बी काय लिहत्यात का हो?
होय तर. अगं सगुने, गाय गुर बैल ही तर आपल्या शेतकऱ्याची जीवाभावाची.
होय होय.
अगं आता बैलाची कामं राहिली नाही तेवढी, पण आज बी हरण्या राजा खिलार आपली शान आहेत. हीच आपली संपत्ती सांभाळाया तुकोबा सांगत्यात. ते म्हणत्यात, भूतदया गाई पशुचे पाळन, तान्हेल्या जीवन वणामाजी. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. अगं तुला ऐकून नवल वाटेल सगुने.
हां.
ही जी पंढरीची वारी आहे नव, तिथं अनेक गावकरी, अनेक संस्था वारीची वारकऱ्याची सेवा करते ती.
हं.
पर या संगट बैल, घोड, गाई आणि मेंढरबी या वारीत सेवा देते ती. पालखी सोहळ्यामध्ये अश्वरिंगण असतं या. माऊलीची पालखीसाठी जो रथ असतो या, तिला वडण्याचा मान आपल्या महाराष्ट्राची शान असलेल्या खिलार जातीच्या बैलाकडे राहतो या.
काय सांगताय भाऊजी?
मग आग काही ठिकाणी अश्वाप्रमाणे मेंढीचं रिंगण बी असतं या.
बया बया बया, म्हणजे माऊलीच्या सेवेत ही मूक जीव बी आपली सेवा देते ती तर.
मग
घातला बाई चारा, कवाची भुकेली होती.
अशीच आपल्या गोधनाची काळजी घे माय. आपलं ज्ञानेश्वर माऊली बी हेच सांगत्यात, किंबहुना कुरुशी जिन गोधन राखुनी वर्तन.
वय माऊली.
होय माऊली. आवधनी एक सांगा बरं.
बोल की.
रानमळ आणि शेतीबद्दल फकस्त तुकोबाच बोलते ती का?
अगं नाही, ऐक. आपले संत ज्ञानोबा शेतीच्या कामात चिकाटी सातत्य असायला हवं असं सांगताना म्हणते ती, परती वर्षी क्षेत्र पेरिजे, पिके तरी वाहो नुबागिजे, पिकासी निवाडू देखिजे अधिकाधी.
म्हणजे?
अग धनधान्य एके साली बक्कळ झालं तरी बी आपण दर साली पिकवावंच लागतं या. ही धनधान्याची समृद्धी कायम राखण्यासाठी दर साली पेरणी करायलाच पाहिजे. ते पुढे म्हणत्यात, तरी भूमी बीज नांगरू, यया भांडवलाचा आधारू, घेऊनी लाभू अपारू मेळविनजे. ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या एका अभंगात म्हणत्यात, पाणी मुदत झाडा जाय, तृणते प्रसंगेची जिये, तैसा एका बोलिले होये सर्वहित, म्हणून तयाच्या ठाई शेणा सोनया विशेषू नाही, रत्ना गुंडेया काही नेणे जे भेदू.
चांगुने सगुने, संतांनी आपल्या अभंगातून नुसतं समाज प्रबोधन, लोकशिक्षण, भक्तिमार्ग, परमार्थ, अध्यात्म यांनाच महत्त्वाचं नाही मानलं, तर संगट शेती आणि शेतकऱ्यांशी सुद्धा जिव्हाळ्याचं बंध बांधून आहेत. एवढंच नाही तर अशा अभंगातून शेतीविषयक दृष्टांत मांडून अध्यात्म साधं सरळ सोप्या पद्धतीनं जनसामान्यांपर्यंत पोचतं बी केलं. अभंगातून मांडलेलं त्यांचं उपदेश आणि दृष्टांत आज बी तेवढंच लागू होते ती.
होय होय भाऊजी, खरं हाय बघा तुमचं. तुला सांगू का चांगू नाही, आपल्या शेतकऱ्यांसाठी हे हिरवं रानं जणू पंढरी बघ. ते पाटातलं खळखळ पाणी जणू चंद्रभागाच, आणि वाऱ्यावर हलणाऱ्या डुलणाऱ्या धनधान्यातून जणू इठूच डोकावता या.
अगं खरं आहे सगुने.
हम्म.
आता बहिणाबाईची ती ओवी नाही का, मला आठवते बघ.
कुठली ग, जरा सांग बरं.
धरतीच्या कुशीमंदी बिया बियानं निजली, वरे पसरली माटी जशी शाल पांघरली, बिये टरारे भुईत सर्वे कोंब आले वरे, गह्यरल शेत जसं अंगावरती शहारे, ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून परगटले दोन पानं जसे हात जोडीसन, टाया वाजवती पानं दंग देवाच्या भजनी, जसे करती कारोण्या होऊ दे रे आबादानी.
लय झाक हाय की. बरं भाऊजी, आता आमासनी निघाया हवं.
जावा जावा, पर जाताना इठू नामाचा गजर करूयात काय?
होय होय.
होय होय.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल
जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आत्ताच आपण संवादिका ऐकलीत, संतवाणीतील कृषीवाणी. लेखन शिवलीला शिवपूजे यांचं. सहभाग होता कांचन पाचकुडवे, संतोष पोद्दार आणि शिवलीला शिवपूजे यांचा. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते किशोर पवार.